गावकऱ्यांनी यथोचित या पदयात्रेचं स्वागत केलं. मग तो महानुभाव संप्रदायाचा अनुयायी असेल किंवा नसेल, परंतु माझ्या गावामध्ये देवाची पालखी येते, साधू संत येतात आणि म्हणून या संपूर्ण गावकऱ्यांनी भरभरून असं या पदयात्रेकरूंचं केलेलं स्वागत हे खरोखरच एकोप्याचा एक मार्ग आपल्याला दाखवतो. बंधूंनो, जगाच्या पाठीवर अनेक धर्मसंप्रदाय आहेत, अनेक भक्ती संप्रदाय आहेत. प्रत्येकाचं उद्दिष्ट आहे की आपल्याला या संसारातून मुक्त होऊन परमेश्वराला प्राप्त करायचं आहे. आणि मग तो मार्ग भलाही वेगवेगळ्या पद्धतीचा असेल, परंतु हेतू मात्र तो एकच आहे. परंतु महानुभाव संप्रदाय हा एक असा भक्ती संप्रदाय आहे की जगाच्या पाठीवर श्रीमद भगवद्गीतेवर यथोचित चालणारा आणि त्या भगवद्गीतेचं अनुकरण करणारा जर कोणता भक्तिमार्ग संप्रदाय असेल तर तो महानुभाव संप्रदाय आहे, हे आपल्याला निश्चित मानावं लागेल. प्रत्येकाला असं वाटतं की जगामध्ये देव एक आहे, परंतु तो देव एक कोणता आहे याचं दर्शन आम्हाला श्रीमद भगवद्गीता दाखवते. आणि भगवान गोपाल कृष्णाने भगवद्गीतेच्या 15व्या अध्यायामध्ये सांगितलेले अर्जुनाला निमित्त करून संपूर्ण जगाला त्यांनी मानवतेचा संदेश दिलेला आणि आत्मकल्याणाचा मार्ग दाखवलेला आहे की भगवान गोपाल कृष्ण गीतेमध्ये म्हणतात की अर्जुना, माम एकम शरणम व्रज, म्हणजे सर्व धर्माचा त्याग करून तुला जर मोक्ष हवा असेल, तुला जर प्राप्ती हवी असेल, या जन्म मृत्यूच्या चक्रातून जर तुला सुटका करून घ्यायची असेल तर तुला मात्र मला शरण यावं लागेल, मला शरण यावं लागेल. कारण भगवंताला शरण गेल्याशिवाय जीवाचा उद्धार होत नाही. साधी गोष्ट घ्या, आपण प्रापंचिक जीवन जगत असताना कुणाला तरी शरण जातो, कुणाचं तरी होतो, कुणाचं तरी नाव लावतो, तेव्हा ते आपली देखभाल करतायत, नाही का? तेव्हा ते आपली देखभाल करतायत. आपल्याला कुणाकडे तरी समर्पित व्हावं लागतं. आणि म्हणून जोपर्यंत तुम्ही समर्पित होणार नाही, जोपर्यंत तुम्ही कुणाचे निश्चयात्मक होणार नाही, तोपर्यंत तुमची कुणीही देखभाल घेणार नाही. आणि भगवान गोपाल कृष्णाने सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आम्हाला शरण येण्यासाठी सांगितलेलं आहे. आणि जो परमेश्वराला शरण आलेला आहे मग त्याला मात्र या जगाच्या पाठीवर मरण नाही, हे भगवंताचं अभिवचन आहे. पण आपल्याला शरण जाता आलं पाहिजे. मग परमेश्वराला आपल्याला शरण जाता आलं पाहिजे. परमेश्वराला आपल्याला शरण कसं जाता येईल? तर परमेश्वराचं आपल्याला होण्यासाठी या संयोजक मंडळांनी गेली 35 वर्षापासून अथक परिश्रम घेतलेले आहेत.
सावळेश्वर म्हटलं पदयात्रेमध्ये की अनेक चित्र आमच्या डोळ्यासमोर उभे राहतात. 1995 सालची पदयात्रा ज्यावेळेस सावळेश्वरला आली त्यावेळेस ते जे चित्र होतं ते आजही डोळ्यापुढे चित्र आमच्या उभं राहत आहे. आणि आजही आम्ही पदयात्राच्या माध्यमातून सावळेश्वरला आलो तब्बल 20 वर्षानंतर. आता यावेळेस तरी असं वाटलं की आपण जो नियोजित मार्ग ठरवलेला आहे त्या मार्गाने जाता येईल, परंतु नाही. यावेळेस निसर्गाने कोप केला आणि खूप दूर अंतर चालून या ठिकाणी आपल्याला यावं लागलं. परंतु हे कशा करता यावं लागलं, तर या गावातले जे काही भाग्यवान जीव आहेत की ज्यांच्यामुळे परमेश्वराला देखील आम्हा सर्व पदयात्रे करून ना इथपर्यंत ओढत आणलं, या गावच्या लोकांचं दर्शन घडवलं, गावाला पदयात्रेचं दर्शन घडवलं, याच्या पाठीमागे फार मोठी एक पार्श्वभूमी असते मंडळी. तुम्ही आज बघताय तो रोजमजुरी करणाऱ्यापासून जर आपण श्रीमंतापर्यंत विचार केला तर आज कोणाच्याच घरी कोणालाही खाण्यापिण्याची कमी नाही, कोणालाच कोणाच्या घरी खाण्यापिण्याची कमी नाही. उलट जर कोणाला आपल्या घरी बोलवलं नातेवाईकांना किंवा मित्रमंडळीला तर ते म्हणते जाऊ दे रे भाऊ, आता एवढे बार जाऊ दे, पुढच्या वेळेस येईल. असं करत करत तो जेवायला दिलेलं आमंत्रण देखील टाळत असतो. मग या सावळेश्वरचं हे वैशिष्ट्य काय की त्रास जरी झाला पदयात्रे करून ना तरी पदयात्रे करू मंडळी या ठिकाणी येतेच. याचाच अर्थ आहे की या गावची जी काय भाग्यवान मंडळी आहे त्या भाग्यवानाला हे घडायचं आहे, त्या भाग्यवानाकडून त्या परमेश्वराला हे करून घ्यायचं आहे. आणि म्हणून देव म्हणतात पदयात्रे करून ना, दत्तात्रय महाराज म्हणतात की अरे भल्या माणसं हो, ही सगळी सावळेश्वरची मंडळी तुमची वाट बघते, त्यांच्या भेटीला तुम्हाला जावंच लागेल. आणि म्हणून म्हटलेले कोणीतरी की भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्याशिवाय तुम्हाला ह्या गोष्टी घडत नाहीत. नुकतीच दिवाळी पार पडलेली आहे, दिवाळीचा मजेदार फराळ आपल्या सगळ्यांनी अनुभवलेला आहे. प्रत्येकाच्या घरी फराळाचं माध्यम होतं, एकमेकाला फराळासाठी बोलत होते, पण कितीक जणांनी शब्दांनी टाळलं, कितीक जणांनी त्याचा गोड स्वाद घेतलेला आहे, परंतु बहुतांश लोकांनी टाळलेलं आहे. कारण आज खाण्यापिण्याच्या पलीकडचा हा विषय आहे. आणि म्हणून त्या भगवंताच्या कृपेने आपल्याला त्या भगवंताकडे जायचं आहे. आत्ताच नुकतंच बाबांनी श्री दत्तात्रय प्रभूंचं गुणवैशिष्ट्य सांगत असताना सांगितलेलं आहे की ज्याला आत्मोद्धार करून घ्यायचा आहे, ज्याला उद्धार करून घ्यायचा आहे, इथे बऱ्याच लोकांनी सांगितले हो आम्हाला दत्तात्रय महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. किती लोकांनी हातवर केले बरं? आता मी म्हणल्यावर करणार नाही बरं का, कारण पुढचा शब्द काय येईल ते सांगता येत नाही.
कोणाला कोणाला दर्शन हवंय? काय सांगितले बाबांनी की दत्तात्रय महाराजाचं दर्शन वाया जात नाही. ज्याला दर्शन झालं त्याचा उद्धार झाला. मग आता तुम्हाला उद्धार करायचंय का? करून घ्यायचं ना? काय राजा नुसती मान हलवता आणि परतीचं तिकीट करून ठेवले तुम्ही तर. किनवटून वापसी तिकीट केलंय मुंबईकरांनी सगळ्यांनी. आणि मुंबईचं जर तिकीट तुम्ही केलंय तर तुम्हाला दत्तात्रय महाराज कसे भेटतील हो? कारण दत्तात्रय महाराज जर भेटले ते बाबांनी सांगितले वेटिंग वेटिंग काय सगळं फिटिंग होऊन गेली तिकडे. मग तुमची एकदा तुम्हाला दत्तात्रय महाराजाचं दर्शन झालं की सगळं संपलं.
सगळी तयारी सोडायची, सगळ्यांची सोडायची तयारी.
बघा हे बाबा काय म्हणतात,
सगळ्यांची सोडायची तयारी.
काढलेले तिकीट माझ्याकडे परत द्या.
हो, अगोदर दिलेले.
आणि म्हणून खरोखर त्या दत्तात्रय महाराजांची तुमच्यावर कृपा व्हावी आणि हा जन्ममृत्यूचा फेरा चुकवावा अशी साधनदात्यांच्या श्रीचरणी प्रार्थना आहे. म्हणून आपण 84 लक्ष येऊन आतापर्यंत प्रवास करत आलो. परमेश्वराची काय इच्छा आहे? ज्यावेळेस देवाने सृष्टीची निर्मिती केली आपल्या उद्धारासाठी, आणि म्हणून कवीने एका ठिकाणी कवितेमध्ये आपल्या वर्णन केलेलं आहे की देवाला ते प्रश्न करतायत, मूळ सृष्टी प्रेमदाता ज्ञानची का दिधले. अरे हे भगवंता, ज्यावेळेस तू सृष्टीची निर्मिती केली तुझा हेतू काय होता? जीवांचा उद्धार करायचा आणि प्रेमाचं दातृत्व करायचा होता ना. मग ज्ञान का दिलं? ज्ञान ते संशयात्मक आहे, ज्ञान ते शंकाखोर आहे, प्रेम शंकाखोर नाही ना. जिथं प्रेम झालेलं आहे, जिथं प्रेम जुळलेलं आहे, जिथं मन जुळलेलं आहे, मग तिथे त्रास होईल, आपदा होतील, कष्ट होईल, दारिद्र्यता येईल, परंतु ते विभागल्या जात नाही. एकमेकापासून ते विभागल्या जात नाही. दोस्त असतात ना, तुम्हाला दोस्त आहेत की नाही? कोणला कोणला दोस्त आहे सांगा. देवाचं आणि परमेश्वराचं नाव ज्यावेळेस दोस्तीचं जुळल्या जातं, तुम्हाला मित्र असतात, दोस्ती असतात. दोस्त म्हणजे सांगताल का? का का हो सुदर्शन भाऊ उमरखेड भाजपा तालुका अध्यक्ष आहेत आमच्या, सद्भक्त याच गावचे सुपुत्र आहेत. तुम्हाला दोस्त आहेत. दोस्त कशाला म्हटलेलं आहे? ज्या दोन्ही विचाराचा अस्त होऊन एक विचार निघतो त्याला दोस्त म्हटलेला आहे. कशाला म्हटलेलं आहे दोस्त? अहो आपण खूप शब्द वापरतोय पण माहीतच नसते आम्हाला काही, नाही का? आणि मग ज्यावेळेस तुमची परमेश्वराशी मैत्री जुळेल, परमेश्वराशी तुम्ही ज्यावेळेस एकरूप व्हाल, त्यावेळेस मग तुम्हाला जगाचा विसर पडलेला असेल. त्यावेळेस तुम्हाला जगाचा विसर पडलेला असेल. परंतु तो विसर पडण्यासाठी तुम्ही आता 15, 17, 18 दिवसाकरता का होईना तुम्ही प्रापंचिक जीवन जगणारे सगळे माणसं आमच्यासारखे संन्यासी झाला. झालात की नाही संन्यासी? मुलाबाळांचा त्याग केला.
है की नाही? सगळ्याचा त्याग करून तुम्ही इथे आलात कशा करता की ज्या श्री दत्तात्रय प्रभूंनी आपल्या अनेक रूपाच्या माध्यमातून बाराखंडीच्या स्थानी वेगवेगळ्या रूपातून पंडित विश्वनाथ व्यास बाळापूरकरांना दर्शन दिलं. हे देवा महाराजा साधन जाते श्री दत्तात्रय प्रभू महाराजा उद्धारक अवतारा, आम्हालाही त्या त्या ठिकाणी आपलं दर्शन घडावं. ही तर शोधणी करण्यासाठी आपण निघालो ना. मग ज्या भावनेने तुम्ही निघालात, ज्या हेतूने तुम्ही घर सोडलेले आहे, त्याच हेतूने आपल्याला घरी परतायचं आहे. हेतू काय आपला? की देव दिसावा, देव भेटावा, देवाचं दर्शन व्हावं. आणि मग चाललेली 2 महिन्यापासूनची, 4 महिन्यापासून, आणि ती जर धडपड आपली घरून निघाल्यापासून घरी जाईपर्यंत असली पाहिजे. कारण कुठलाही परमार्गाकडे येण्याचा जो आपला भाव आहे, हेतू आहे, त्या हेतूला आपल्याला आरंभापासून समारोपापर्यंत त्याच हेतूने जायचं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी श्री नागदेवाचार्यांच्या संन्यास विधीच्या म्हणजे अनुसरण प्रसंगी म्हणतात, सुतीये काळी सुये ते देहेपर्यंत प्रतिपाळे. अनुसरणापुरते का? प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला हे वचन, ही उक्ती, हे स्वामींची श्रुती हे तुम्हाला आठवावी लागेल, ते आठवण करून तुम्हाला पुढे जावं लागेल. म्हणून ज्या हेतूने आपण पदयात्रेमध्ये सहभागी झालात, प्रपंचाचा त्याग केला आणि संन्यासी झालात, तो हेतू जर आपला शेवटपर्यंत जर राहिला तर निश्चित रूपाने तुम्हाला परमेश्वराचं दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही. या गावामध्ये पुन्हा पुन्हा पदयात्रा येण्याचं कारण, आणण्याचं कारण, काही पदयात्रा आल्या नसतील इथे, कारण आम्ही नेहमी सांगत असतो, सर्वज्ञ प्रतिष्ठान या पदयात्रेने महाराष्ट्रामध्ये अनेक तीर्थस्थानांच्या गावांच्या, अनेक आश्रमांच्या, मठमंदिरांच्या गावांना, अनेक ज्या भागामध्ये हा मानव संप्रदाय माहीत नाही अशा गावामध्ये, या राज्यामध्ये सुद्धा या सर्वज्ञ प्रतिष्ठानच्या पदयात्रेने रस्ते करून दिले. आणि त्या महामार्गावर आज सर्वज्ञ प्रतिष्ठान या पदयात्रेचा आदर्श घेऊन मानव संप्रदायाच्या संतांनी, महंतांनी, भिक्षुकांनी, एवढंच काय आता महिला पदयात्रा सुद्धा निघायला लागल्या मानव संप्रदायाचा. तर या संपूर्ण पदयात्रेकरूंच्या मुळाशी ही सर्वज्ञ प्रतिष्ठानची पदयात्रा, या पदयात्रेचा आदर्श घेऊन आज महाराष्ट्रामध्ये विविध जिल्ह्यात, विविध प्रांतामध्ये पदयात्रेच्या माध्यमातून समाज प्रबोधन होत आहे. तर त्या सगळ्या मुळाशी ही पदयात्रा आहे. मग या सर्वज्ञ प्रतिष्ठानच्या या पदयात्रेने महाराष्ट्रापुरतीच मर्यादा ठेवलेली नाही. तर ही पदयात्रा उत्तर म्हणजे 2007 मध्ये बटाला ते चंदीगड गेली, हीच पदयात्रा हरियाणामध्ये गेली, हीच पदयात्रा मध्य प्रदेशमध्ये गेली, ही पदयात्रा उत्तरांचलमध्ये गेली, ही पदयात्रा गढवाल राज्यामध्ये गेलेली आहे, ही पदयात्रा तेलंगणामध्ये गेली, ही पदयात्रा गुजरातमध्ये गेली, कुठे गेली नाही हो? आणि चालू वर्षीची पदयात्रा मंडळी पंजाबमध्ये जाणार होती. या पदयात्रेचं संपूर्ण संयोजकांनी नियोजन केलं होतं. पठाणकोट ते जम्मू असा हा या पदयात्रेचा प्रवास 2025चा निश्चित होता. सर्वे झाला, जागा निश्चित झाल्या, त्या मठमंदिरातील साधू संतांच्या भेटी झाल्या, प्रवासातील गावातील लोकांच्या भेटी झाल्या, लोकांनी लॉन्स बुक केले, हॉटेल बुक केले आणि अचानक शत्रूंनी भारतावर हल्ला केला पहलगामचा आणि मग आम्ही तो निर्णय बदलला. कारण जम्मू काश्मीर प्रशासनाने सांगितलं की महाराज, आता पदयात्रेला परवानगी देता येणार नाही. आणि म्हणून 20 वर्षानंतर ही पदयात्रा बाराखंडीला आली होती, म्हणून संयोजक मंडळींनी या पदयात्रेचा उपक्रम बाराखंडीचा सुरू केला, अन्यथा ही पदयात्रा पंजाबमध्ये राहिली असती. आणि म्हणून भाग्यवंता घरी भजन पूजन, ज्या भाग्यवंताच्या भाग्यामध्ये जे भजन पूजन आहे त्यालाच ते घडत असतं. आणि हे भाग्य या सावळेश्वर निवासी ग्रामस्थांनी जोडलेलं आहे, त्याला सुद्धा भाग्य पाहिजे. आणि म्हणून भगवंताचा एक साधन नंतर जर एखाद्याच्या घरी त्यांनी अन्नप्राशन केलं तर पता नाही त्याच्या पुढील जन्मामध्ये त्याला काय प्राप्त होतंय, ब्रह्मविद्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आणि म्हणून भाग्यवान तुम्ही ग्रामस्थ की ज्या श्री दत्तात्रय प्रभूंच्या या कुशीमध्ये वसलेलं हे सावळेश्वर गाव आहे आणि या गावामध्ये असणारी अल्पसंख्याक मानव पंथाची मंडळी, अल्पसंख्याक म्हणजे कमी प्रमाणामध्ये, परंतु या गावाशी त्यांचे असणारे संबंध हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात की हे गाव सगळं या पदयात्रेकरूसाठी झटले आहे. सुरुवातीला मी सांगितलं की जगामध्ये देव मानणारे लोक आहेत, तो एक देव तो कोणता आहे, तर तो एक देव शोधण्यासाठी, एक देव सांगण्यासाठी, एक देव समजवण्यासाठी, एका देवाचं महत्व सांगण्यासाठी ही पदयात्रा गावोगाव फिरते. म्हणून जगाच्या पाठीवर आपण अनेक संप्रदाय पाहिलेत, अनेक भक्ती पाहिल्यात, परंतु त्या भगवान गोपाल कृष्णाला समर्पित होणारे भक्त मात्र फार थोडे. म्हणून गीता हे सांगते की अनेक शक्तीची उपासना करण्यापेक्षा नित्यमुक्ती देणाऱ्या परमेश्वराची उपासना करणं योग्य आहे. नित्यमुक्ती देणाऱ्या परमेश्वराची उपासना करणं हे जीवाच्या कल्याणासाठी आहे. आणि म्हणून तो परमेश्वराच्या उपासनेचा, परमेश्वराच्या भक्तीचा, परमेश्वराचा आनंदाचा मार्ग दर्शवण्यासाठी गेली 35 वर्षापासून ही पदयात्रा कीर्तन, प्रवचन, परिसंवाद या माध्यमातून समाजाचं प्रबोधन करत आहे. समाज प्रबोधन म्हणजे काय हो? समाज, तुम्ही आम्ही सगळे समाजामध्ये मोडल्या जातो. प्रबोधन म्हणजे झोपलेल्या समाजाला जागृत करणे.
झोपलेल्या समाजाला जागृत करणे. आता तुम्ही इथे बसलात, काही लोक बघतायत मला, पण झोपलेलीच आहेत. लक्ष कुठं आहे? लक्ष दुसरीकडेच आहे ना. लक्ष कुठं आहे? लक्ष दुसरीकडेच आहे. म्हणून एखाद्या गडबडीमध्ये किचनमध्ये आमच्या भगिनी आहेत आणि आता बस तेल गरम झालेलं आहे, फोडणीचं साहित्य हातामध्ये आहे आणि आता ते त्या कुकरमध्ये किंवा पातेल्यामध्ये टाकायचे, तेवढ्यात बेल वाजते. काही काही फोन उचलला जातो, तेवढ्यात तेल गरम होते, तेल किंवा जास्त कडल्या जातं, मध्ये तेल टाकल्या म्हणजे मटेरियल टाकल्या जातं, लसण जिरं वगैरे जे काय, तेवढ्यात फोन येतो, फोडणीचं साहित्य विसरल्या जातं. मग त्याच्यामध्ये डबल मीठ टाकलं का टाकलंच नाही याचंही भान राहत नाही. आणि मग कधी कधी डबल मीठ होतं, नाही तर टाकायचंच विसरून जाते. का असं होतंय बरं? असं का होतंय? तर देवाने सांगितलं की देव जीव हा एकदिशी आहे. तो एकदिशी आहे, तो एका वेळेला एकच कार्य करू शकतो. आणि म्हणून अधिक वेळ न घेता, कारण आपल्याला जेवू घालून परत या संपूर्ण गावातील लोकांना भोजन करायचं आहे आणि आपल्याला देखील पुढे ढाणकीकडे जायचंय. ढाणकीमध्ये सुद्धा तुमच्या स्वागताची जय्यत तयारी झालेली आहे आणि मग तिथे जाऊन आपल्याला स्थानवंदन करायचं आहे, देवपूजा वंदन करायची आहे. आणि म्हणून अधिक वेळ न घेता या ठिकाणी सर्व सावळेश्वर निवासी सर्वच ग्रामस्थांना अशाच प्रकारे उत्तरोत्तर धर्माची सेवा घडो, त्यांच्या जीवनामध्ये सुख शांती समृद्धी नांदो.